हाय फ्रेंड्स, मी वर्षा पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये आणि छानशा व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे माझा खूप म्हणजे खूप कामात गेला. तो कसा तो तुम्हाला आता पुढे कळेलच, त्याच्यामुळे व्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा, स्किप न करता. तर इथे मी कांदा भरपूर चिरलेला आणि त्याच्यामुळे मला रडून रडून हाल माझे बेकार झालेले. तर का आमटीसाठी किंवा कालवणासाठी एक दोन कांदे चिरणं सोपं आहे, पण इथे मी एक किलो कांदा चिरलेला कारण मला बनवायची आहे चटणी. चटणी म्हणजे चटणी मिसळायची आहे मला, त्याच्यामुळे इथं कांदा बघा तो सगळा चांगला भाजून घेतला आहे. आणि चटणीसाठी जुना कांदा लागतो, पण जुना कांदा नव्हता, आता नवीनच कांदे आहेत बाजारामध्ये. त्याच्यामुळे मग महिना झाला मी म्हणते आज बनवेन उद्या बनवेन, पण माहिती आहे ना आपलं एकदम हातातोंडाशी आलं ना मग आपण कराय घेतो, तसंच माझं झालं. आणि आता दोन तीन दिवसाची चटणी शिल्लक आहे, त्याच्यामुळे आज मी काही करून म्हटलं बनवायचीच. त्याच्यामध्ये उद्या भोगी आणि आज सगळी तयारी करायची आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला, आमचं जेवण वगैरे झालं. मी कांदा वगैरे अगोदरच भाजून ठेवलेला कारण थंड व्हायला लागतो. तर माझा हा बुकना म्हणजेच मिरची पावडर आहे ना, ती दीड वर्षापूर्वींची आहे. आम्ही दीड वर्षापूर्वी सहा किलो मिरची कुटून आणलेली आणि झालं असं की तेव्हा पण लसूण खोबरं आणि कांद्याचा जो मसाला असतो तो कमी पडला, त्याच्यामुळे हा बुकना साईडला तसाच राहिलेला. सगळी चटणी किंवा बुकण्यामध्ये ते मसाला हे झाला नाही, पुरता झाला नाही. आणि मग एवढा जो बुकना राहिलेला तो तसाच ठेवला. तर ती चटणी आम्हाला आत्तापर्यंत गेली आणि माझी आता थोडीच राहिली आहे, त्याच्यामुळे मग मला आता मिक्स करायची गरज आहे. तर त्याच्यामुळे थोडासा कलर त्याचा चेंज झाला आहे बघा बुकण्याचा. तुम्ही म्हणाला असला कसला, पण त्याला काही होत नाही. नंतर चटणी झाल्यानंतर कळेलच. आणि इथे मी चाळून घेते आहे का तर काय होतं ना, आपण खूप दिवस ठेवले ना कधी कधी त्याला बारीक किडे वगैरे होतात, तर त्याच्यामुळे मी चाळून घेत होते. आणि एवढ्या शिंका येत होत्या, एवढं ठसकत होतं ना, बापरे लय ठसकत होतं. आणि मला तर आधी सायनस ह्याच्यामुळे ना जास्तच हे झालेलं. तर स जवळजवळ सगळा मी बघा इथे चाळून घेतलेला, काहीसुद्धा घाण नाही पण निघाली त्याच्यामध्ये, काहीच नाही. जशी चाळत होते तसं सगळं खाली पडत होतं. आणि मी बघा आता कशी चाळते. हे चाळायचं म्हणजे पण खूप अवघड आहे, एवढं उदसतं ना ते मिरचीचं. तर माझ्या चुलतीच्याच घरी डंक आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहीत होतं कधी कधी डंकावर पण आम्ही बसायचो, हौसनं बसायचो तेव्हा. आणि आता नको वाटतंय करायला. ते हलवायला छान वाटायचं, डंक चालू असायचं ठकठक असा, आणि ते मिरची वगैरे आम्ही टाकायचो, हलवायचो. पण ते चाळायचं ते डंकालाच असतं, ते मशीन आपोआप फिरतं, गोल गोल फिरतं आणि म्हणजे आणि ते आपोआप चाळून निघतं, त्याला आपल्याला हाताने नाही चाळावं लागत. पण आता मी इथं हाताने चाळते कारण जुनं आहे ना त्यामुळं. तर झालं असं की मला बुकना किती आहे आणि आपण मसाला किती करावा याचा अंदाजच नाही आला. मी केलेलं हे कधी असेल, मला वाटते लग्नानंतर मी एक दोन वेळाच मिसळले असेल, नाहीतर लग्नानंतर आम्ही इकडची सगळी काय करतात, जेव्हा आपण मिरची कुटून आणतो ना तेव्हाच सगळी मिसळून आणते, म्हणजे परत झंझटच नाही पाहिजे आणि चांगली पण राहते. आपण म्हणतो की कांदा वलसर राहते आणि मग खराब होते चटणी, पण नाही होत असं. तर बघू शकता इथं मी शिंकाव शिंका देतीये आणि <laughs> लय अवस्था माझी बेकार झालेली, पण तरी पण म्हटलं चाळून घ्यावं कारण जुनं आहे ना. तर लग्नाच्या अगोदर भरपूर वेळा मी मिसळलेली आहे चटणी, पण लग्नानंतरच नव्हती, कारण आमच्या इकडे ना पाच किलो वगैरे मिरच्या कुटून आणतात, पण एकदम थोडी थोडी सारखी मिसळतात, सार एकदमच मिसळून नाहीत आणत, कारण म्हणतात खराब वगैरे होते त्याच्यामुळं. पण काय होतं ना, जास्त आपण ओली ठेवायची नाही, एकदम फडफडीत ठेवायची, काहीच खराब नाही होत. आता आम्हीच दीड वर्षापूर्वी केलेली, मी अजून चांगली होती आमची चटणी. आणि आता आम्ही मिसळते, आता सगळं मी चाळून वगैरे घेतलं. तर एवढा बुकना होता बघा, मला अंदाजच नाही लागला, मला वाटलं थोडाच असेल. आणि हा कलर मी म्हटलं ना जुना आहे त्याच्यामुळे थोडासा असा दिसतोय, नाहीतर काहीच नाही चटणीला किंवा बुकण्याला काहीच होत नाही. त्याच्यामध्ये आपण मिरची पावडर, लाल मिरची पावडर टाकायची आहे, मी ती पण आणलेली आहे. तर आता मला मसाल्याच्या अंदाजावरून कळालं की एवढा काय बुकण्यात आपलं बसणार नाही मसाला, त्याच्यामुळे अगोदरच मी आता दुसरा टप्पात काढून घेते आहे. आणि झालं असं की एवढं काढलं तरी पण माझा मसाला कमीच पडला आणि मला डबल मसाला करावा लागला, कारण अंदाजच नाही घावला. लग्नाच्या अगोदर बरोबर अंदाज घावायचा, कारण सारखं आम्ही मिसळायचो चटणी, एकदम कधीच नाही मिसळत आमच्या इकडं. आणि आता इकडं मी दो मला वाटते दो लग्न झाल्या दहा वर्षात एक दोन वेळाच मिसळत मिसळले असेल चटणी, त्याच्यामुळं काय अंदाज घावला नाही. तर तिखा लालची पुडी आणलेली एक, ती पूर्ण टाकली, मोठ शंभर ग्रॅमची आहे आणि घरात थोडीशी होती ती पण टाकली. अशी मिरची पावडर पण त्याच्यामध्ये ॲड केली, म्हटलं कलर यावा म्हणून, कारण जुनं जी बुकणं असतो ना त्या थोडं कलरला मार देते, लाल वगैरे कालवण होत नाही, त्याच्यामुळे मिरची पावडर चांगली मिक्स करून घेतली. आणि पहिल्यांदा जो काय मी मसाला केला होता तो बघा आता केवढा केला आहे, मला अंदाजच कळाला नाही. आणि एवढा मसाला झालेला, लसूण, खोबरं आणि कांदा हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं. आणि माझ्या नंदुबाई तर काय करतात, हा मसाला मिक्सरमध्ये नाहीत बारीक करत, खलबत्त्यात कुटतात, म्हणतात तशी चटणी चांगली होती. अजूनसुद्धा ते तसंच करायच्या, पण आता ते आजारी असतात त्याच्यामुळं करतात की नाही काय माहीत नाही. तर माझं लग्न झाल्यावरसुद्धा त्या खलबत्त्यातच मसाला सगळा कुटायचा आणि मगच चटणी मिसळायच्या. तर त्यांच्याकडं ती लोकं पण नाहीत जास्त मिसळून आणत, अशी संपल्यानंतर थोडी थोडी मिसळत असतात. तर बघा मसाला मी टाकला आणि सगळं हातानं वगैरे मिक्स करून घेतलं, पण चटणी काय व्यवस्थित म्हणजे भिजली नाही.
बुकना पूर्ण. तर मला हातानं सवय आहे, लग्नाच्या अगोदर पण मी करायचे. माझी कसलीच आग होत नाही हाताची, मी हातानं केलं तरी, त्याच्यामुळे मी हातानंच करत असते. त्याच्यानंतर परत मी कांदा चिरला, खोबरं भाजलं, सगळं परत मसाला केला आणि नंतर मग परत चटणी केली. मला ह्याला चार वाजले. तर बघा फायनल आपली अशी चटणी तयार झाली आहे. चटणी मिसळल्यानंतर मस्त वास येतो.
तर साडेचार वाजलेत बरोबर आणि झालं आहे माझं चटणी मिसळून. थोडासा बुकना जो होता म्हणजे मिरची पावडर ती राहिली आहे शिल्लक, मसाला कमी पडला त्यामुळे आता राहू दे. मला दोन तीन महिने आता सहज पुरेल, उन्हाळ्यात करस तोपर्यंत, मार्च एप्रिलपर्यंत बराबर पुरणार ही चटणी. आता कालवण केल्यानंतरच समजेल कशी झाली कशी नाही. संध्याकाळीच बघू, मी ट्राय करेन कालवण करायचं ह्याचं. नंतर आपल्याला रंग कसा येतोय काय कळलंच, कारण बुकना जुना होता ना त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे, नाहीतर नाही. आणि इथून पुढं बुकना असा ठेवणार नाही बाबा, सगळी चटणी मिसळणार. काय झालेलं बुकना पण राहिला नसता. बुकना म्हणजेच आमच्या इकडे बुकना म्हणतात, बुक्का म्हणतात, बुकना म्हणतात, हे मिरची आपण कुठून आणतो ते ते राहिलं नसतं. पण काय झालं तेव्हा पण आम्ही चटणी करायला गेलो ना तेव्हा असाच मसाला कमी पडलेला, कांदा खोबरं लसूणचा, आणि त्याच्यामुळं मग जेवढ्यात त्या जेवढ जेवढा मसाला दिलेला जेवढ्यात भिजली ना हे मिरची पावडर तेवढीच त्याने मिसळली, बाकीचा बुकना राहिलेला असा दिलेला त्यांनी बांधून, असं झालेलं. तर आत्तापर्यंत चटणी गेली ना, आता दोन तीनच दिवसाची माझी चटणी राहिली. आज करेन उद्या करेन असं मी महिना झालं का म्हणते, आज करेन उद्या करेन आज करेन, पण आपलं जेव्हा लास्टच्या स्टेपला येतं ना तेव्हाच आपण करत असतो. आणि तसंच माझं पण झालं, एकदम लास्टच्या स्टेपला मग पटकनी पण होतं आणि त्या धाकानं आपण करतो पण असं. त्यामुळे आज रविवार आहे म्हणलं परत ह्या दोघांच्या स्कूलच्या टायमिंगमध्ये तर होतच नाही स्कूल असल्यानंतर. आणि अजून मला भाज्या आणायच्या आहेत, उद्या भोगी आहे, भाज्या आणायचे आहेत, दळण द्यायचं आहे गव्हाचं, बाजरीचं पीठ आहे तसं तरी पण म्हणलं द्यावं थोडंसं, त्यामुळं बाजरीचं पी दळण द्यायचं आहे. आणि उद्या तर ह्यांचा उपवास आहे, बघू काय करते आता. सकाळी नैवेद्य तर दाखवाय करावाच लागेल असं वाटतंय मला, बघूया आता कसं काय होतंय. स्कूल पण आहे या दोघांचं. तुम्हाला दाखवते आता चटणी. वास तर एवढा भारी येतोय ना, मस्त येतोय. चटणी मिसळल्यावर कसा वास येतो तसा मस्त घरभर वास पसरलाय. आणि आता माझं भांडी घासायची राहिले ती, आता भांडी घासून मग पटकन भाज्या वगैरे आणाय जाते. असंच कंटिन्यू राहा.
तर बघा थोडा कलर इथं वेगळा दिसतोय, उजेडात चांगला दिसतोय. आणि थोडीशी एवढ्या पिशवीत ठेवले मी बुकना जो राहिलाय तो.
तर आता याचं कालवण केल्यानंतरच कळेल आपल्याला कसं झालंय. तर मी गेले होते भाजी आणायला, साडेपाचला माझं काम आवरलं आणि तिथून मग लगेच मी दळण ठेवलं बाजरीचं आणि गव्हाचं. गव्हाचं पण दळण नाही आहे, पोळ्या करायला लागेलच परवा. आणि पोळ्याचं अजून सामान आणायला लागेल, पोळ्याचं राहिलंच माझ्याकडून सामान, डाळ वगैरे आणायचं, असू द्या आहे टायमिंग. आणि ह्यांना म्हणते मी बाजार भरायचा बाजार सामान महिन्याचं किराणा भरायचा, तर दोन तीन रविवार झाले हे काय लक्षच द्यायला झाले. तर मग असंच दुकानात आणावं लागतंय, आठवेल तसं मग लक्षात नाही राहत आणि मग माझं लय हेलपाट होतात. तर मग दळण पण दिलंय, तशीच बाजारात भाजी आणायला गेले. आता दाखवते सुगड वगैरे सगळं घेऊन आली आहे, खण खण म्हणतात आमच्या इकडं, खण वगैरे घेऊन आली आहे, दाखवते. तर आमच्या इकडं कसं गावाकडं असायचं, कुंभारीना येते आमच्या गावात. आता यांच्या इकडं तर नाहीत करत, यांच्या इकडं नाहीत संक्रांत वगैरे करत बायका. आता माझी कराडची नणंद आहे ती तिथल्या शेजारच्या बायका करतात म्हणून त्या करतात बहुतेक, पण नाही करत आमच्या इकडच्या बायका, म्हणजे ह्यांच्या इकडच्या बायका, आणि आमच्या इकडं करतात म्हणून मी करते. तर आमच्या इकडं माझ्या माहेरी म्हणजे कुंभारीन यायची, आता काय माहीत पण तेव्हा यायची कुंभारीन खण घेऊन, आणि मग धान्य वगैरे आपण द्यायचं आणि त्याच्यावर ते खण ते द्यायची. तर दरवर्षी कुंभारीनच यायची, त्यांच्याकडूनच सगळे घ्यायची. आणि आता इथं विकत घ्यावं लागतं आपल्याला. तर चाळीस रुपयाचा मी वाटा म्हणजे मिक्स भाजी घेतलेली, तर एवढं एवढंच त्याच्यात भाजी आल्या, एवढाच वाटाणा घेवडा आहे एवढंच एवढं, आणि पावट्याच्या चार पाचच शेंगा आलेल्या महाग आहेत म्हणून. मग परत मी ही भाजी घेतली मिक्सवाली, ज्याच्यामध्ये घेवडा पावटा आणि वाटाणा आहे. जास्त नाही मी काय टाकणार आहे, एवढ्याच भाज्या टाकणार आहे. मेथी चांगली भेटली म्हणून मेथी आणली आणि हरभरा. तर आता हे सगळं साफ करून ठेवते उद्याच्याला. आणि इथं बघा खण आणले, तिळगुळ आणलेत आणि हळदी कुंकू वगैरे आणले. इथं पण वंशाला थोडंफार वंशाचं म्हणजे असं काढून ठेवलंय, लक्षात येईल तसं काढून ठेवते. आता साफ करते पहिली भाजी ही.
तर जवळजवळ एक दीड तास लागला भाज्या साफ करायला. तिथून पुढे स्वयंपाक वगैरे केला आणि एवढा कचरा निघालेला, म्हटलं कचरा टाकण्यापेक्षा इथल्या बकऱ्यांना द्यावं. मी बकऱ्यांनाच भाकरी वगैरे शिळं काय असेल ते देत असते. मग पिशवीत भरलं आणि इथे आराध्यांना ठेवलं. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.